राज्यामधील शेतकऱ्यांसाठी आजच्या झटपट अशा ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी लक्ष्मीपूजन आणि गणपती विसर्जनाच्या पार्श्वभूमीवर एक अत्यंत मोठी खुशखबर समोर आली आहे, ज्या अंतर्गत राज्यामधील मराठवाड्यामधील भरपूर साऱ्या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचे अनुदान आता राज्य सरकारने जमा केले असून त्यांच्या मोबाईल फोनवर पैसे जमा झाल्याचे मेसेज प्राप्त झाले आहेत. आणि याबरोबरच राहिलेल्या जिल्ह्यामध्ये देखील अतिवृष्टी नुकसान भरपाईचे वाटप कधीपर्यंत करण्यामध्ये येईल, नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आता शेतकऱ्यांना कधीपर्यंत वाटप करण्यामध्ये येणार आहे, याबरोबरच रखडलेली कर्जमाफी, अवकाळी पाऊस अनुदान, अतिवृष्टी नुकसान भरपाई, 2024चा पीक विमा आणि आजचा हवामान अंदाज, याबरोबरच राज्यामध्ये सध्या पुन्हा एकदा सुरू झालेला मराठा आरक्षणाचा प्रश्न, या प्रकारच्या सर्व शेतकरी आणि शेती संबंधित बातम्या पाहण्यासाठी तुम्हाला फक्त आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचे आहे आणि चॅनलवरती नवीन असाल तर लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजच्या झटपट अशा ठळक बातम्या. आजच्या बातम्यांच्या सुरुवातीलाच राज्यामधील लाडक्या बहिणींसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी आहे. 38,000 अर्जांची आता होणार आहे अनेक जिल्ह्यामध्ये पडताळणी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना दोन निकषांवर आता होणार आहे तपासणी. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बोगस लाभार्थी घुसल्याचे राज्यामध्ये आता उघडकीस आले आहे. त्यामुळे अर्जाची पडताळणी सुरू करण्यामध्ये आले असून अनेक जिल्ह्यामध्ये प्रशासनाने आता या प्रकरणी पाऊल उचलले असून 38,144 अर्जाची आता घरोघरी जाऊन अंगणवाडी सेविकांच्या मार्फत पडताळणी करण्यामध्ये येणार आहे. आणि याअंती ज्या महिला पात्र असतील यांच्या बँक खात्यामध्ये आता या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचे पैसे या सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये राज्य सरकारच्या मार्फत जमा करण्यामध्ये येणार आहेत. आजची दुसरी बातमी देखील लाडकी बहीण योजनेसंदर्भातीलच आहे. अर्जाची फेरतपासणी करण्यास अंगणवाडी सेविकांच्या मार्फत नाराजगीचा सूर व्यक्त करण्यात येत आहे. लाभार्थ्यांच्या अर्जांची फेरतपासणी करण्याचे आदेश अंगणवाडी सेविकांना देण्यामध्ये आले आहेत. फेरतपासणीमुळे नेमका लाभ कोण सोडणार या विषयांवरून घराघरामध्ये वाद होत आहेत. लाडक्या बहिणींच्या मार्फत अंगणवाडी सेविकांवर रोष व्यक्त करण्यामध्ये येत आहे आणि यामुळे अंगणवाडी सेविकांच्या मार्फत फेरतपासणीचे काम करण्यासाठी आता नाराजगीचा सूर उमटत आहे. राज्यामधील अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत मोठी बातमी. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयापर्यंतची आर्थिक मदत द्या. अतिवृष्टीमुळे खरीप पिकांचे मोठे नुकसान झाले असून कापूस, सोयाबीन, तूर या पिकांना यामुळे मोठा फटका बसला आहे. शेतकऱ्यांना 50,000 रुपये प्रति हेक्टरी आर्थिक मदत देण्यामध्ये यावी अशा प्रकारची मागणी शेतकऱ्यांनी तहसीलदार यांच्याकडे आता निवेदनाद्वारे करण्यास सुरुवात केली आहे. राज्यामधील नमो शेतकरी योजनेअंतर्गतच्या लाभार्थ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी बातमी. PM Kisan सन्मान निधी दिला, आता नमो शेतकरी महासन्मान कधीपर्यंत वाटप करण्यामध्ये येणार? 1,60,000 शेतकरी आणखीन देखील आहेत हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये. राज्य शासनाच्या मार्फत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता जमा करण्यास आता होत आहे दिरंगाई. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता नुकत्याच काही दिवसांपूर्वी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आला आहे. परंतु राज्य सरकारच्या मार्फत देण्यामध्ये येणाऱ्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 7वा हप्ता अद्याप देखील राज्यामधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आला नाही आणि यामुळेच राज्य सरकारने नमो शेतकरी योजनेअंतर्गत 2500 रुपये देण्याची घोषणा केली होती. मात्र अद्याप 2000 रुपये देखील राज्यामधील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले नाहीयेत. आश्वासने देऊन पाळता येत नसतील तर ते देऊच नये अशा प्रकारची भावना आता राज्यामधील शेतकऱ्यांच्या माध्यमातून व्यक्त करण्यामध्ये येत आहे. राज्यामधील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत मोठी गुड न्यूज. कापूस कोंडी टाळा, कपास किसान ॲपवर तात्काळ नोंदणी करा. मध्यम आणि लांब धाग्याच्या कापसासाठी प्रति क्विंटल केंद्र सरकारने 589 रुपयांनी वाढ केली असून यावर्षी मध्यम स्टेपल कापसाला 7710 रुपये, लांब स्टेपल कापसाला 8111 रुपये प्रति क्विंटल भाव जाहीर करण्यामध्ये आला आहे. तसेच यावर्षी प्रथमच शेतकऱ्यांसाठी कपास किसान ॲप केंद्र सरकारने उपलब्ध करून दिले असून 1 सप्टेंबरपासून शेतकरी आपल्या मोबाईल फोनद्वारे या अंतर्गत आपल्या पिकाची नोंदणी करू शकतात आणि ऑक्टोबर नंतर देखील ॲपद्वारे नोंदणीची प्रक्रिया सुरू राहणार असल्यामुळे या अंतर्गत गर्दी कमी होणार आहे. 1 ऑगस्टपासून ही पीक पाहणी सुरू झाली असून शेतकऱ्यांना या ॲपच्या माध्यमातून आपल्या शेतामधील पिकांची ऑनलाईन नोंद करावी लागणार आहे. सातबारा उतार्यावर हस्तलिखित पद्धत बंद झाल्यामुळे आता ऑनलाईन पीक पेरणी नोंदवणे या अंतर्गत आवश्यक असणार आहे. आणि या आपापल्या पाळीव प्राण्याची काळजी घेण्याचे शेतकऱ्यांना करण्यामध्ये आले आहे आवाहन. लिहाखेडा परिसरामध्ये लंपी आजाराने काढले आहे डोकेवर. सिल्लोड तालुक्यामधील लिहाखेडा परिसरामध्ये जनावरांना लंपी आजाराने ग्रासले आहे. आजाराचा वेगाने फैलाव होत असल्यामुळे आपल्या पाळीव प्राण्यांची काळजी घ्यावी अशा प्रकारचे आवाहन आता शेतकऱ्यांना करण्यामध्ये येत आहे. अनेक जनावरांच्या अंगावर गाठी येत असून पाय सुजणे, ताप येणे अशा प्रकारचे लक्षणं आता या पाळीव प्राण्यांमध्ये जाणवत आहेत. जनावरांना स्वच्छ हवेशीर जागेमध्ये ठेवावे, डास आणि माशांपासून बचावासाठी कीटकनाशक फवारणी करावी, आजारी जनावरांना वेगळे ठेवावे आणि उपचार करावा अशा प्रकारचे आवाहन पशुसंवर्धन विभागाच्या मार्फत शेतकऱ्यांना करण्यामध्ये येत आहे. राज्यामधील घरकुल योजनेअंतर्गतच्या लाभार्थ्यांसाठी एक अत्यंत मोठे खुशखबर. 6000पेक्षा अधिक लाभार्थ्यांना आता मिळाले आहे घरकुलांसाठी जागा. जमीन नसल्याने केंद्र आणि राज्य सरकारच्या आवास योजनेअंतर्गत मंजूर घरे उभारण्याची प्रक्रिया थंडावली होती. आता जागा मिळाल्यामुळे या घरकुल योजनांना आता प्रत्यक्ष बळ मिळाले असून हजारो कुटुंबांना कायमस्वरूपी घराचे स्वप्न आता यामुळे साकार होणार आहे. महसूल विभागाने अनेक मोहिमा राबवून जमिनीची मोजणी, नकाशे आणि कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केली असून यामुळे अतिक्रमण जमिनीवरील पात्र कुटुंबांना हक्काचा आता ताबा देऊन नियमित घरकुलांसाठी जागा निश्चित करण्यामध्ये येते आहे. आणि या अंतर्गत आता राज्यामधील 6000पेक्षा अधिक कुटुंबांना हक्काचे घर मिळणार असून या लाभार्थ्यांमध्ये आनंदाचे वातावरण व्यक्त करण्यामध्ये येते.
लाडकी बहीण योजनेच्या ऑगस्ट महिन्याच्या हप्त्या अगोदर एक अत्यंत मोठी धक्कादायक बातमी. 1.75 लाख लाडक्या बहिणींचे आता 1,500 रुपये रोखण्यामध्ये येणार. पडताळणीची माहिती उघड. जिल्ह्यांसाठी येणारे 25.60 कोटी रुपये आता राज्य सरकारच्या मार्फत थांबवण्यामध्ये आले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यामधील 7,35,444 लाभार्थ्यांपैकी आता 1,70,970 लाभार्थ्यांना आता सरकारी नोकरी, चारचाकी वाहन आणि कुटुंबामध्ये 2पेक्षा जास्त लाभार्थी अशा विविध कारणामुळे अपात्र करण्यामध्ये आले आणि या सर्व लाडक्या बहिणींचे आता लाभ रद्द करण्यामध्ये येणार असून 25,60,93,500 रुपये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये आता यापुढे बंद करण्यामध्ये येणार आहेत. आणि या अंतर्गत ज्या महिला पात्र ठरतील यांच्याच बँक खात्यामध्ये आता या सप्टेंबर महिन्यामध्ये ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याचे पैसे राज्य सरकार जमा करणार आहे. MSP योजनेसाठी आता ई पीक पाहणी अनिवार्य करण्यामध्ये आले. शेतकऱ्यांना सातबारा उतार्यावर पिकाची नोंद असणे आवश्यक असणार आहे. हंगाम 2025-26 साठी केंद्र सरकारच्या किमान आधारभूत किंमत खरेदी अंतर्गत शेतकऱ्यांच्या मार्फत कडधान्य आणि तेलबिया पिकांची खरेदी करण्यामध्ये येणार आहे. आणि या योजनेअंतर्गत नाफेड आणि NSFच्या मार्फत पणन महासंघाच्या सहकार्याने आता ही खरेदी करण्यामध्ये येणार आहे. आणि संपूर्ण खरेदी प्रक्रियेअंतर्गत ऑनलाईन पारदर्शकता आणि कार्यक्षम पद्धतीने पूर्ण करण्यामध्ये येणार असून त्यासाठी ई पीक पाहणी आता अनिवार्य करण्यामध्ये आले आहे. अतिवृष्टी नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेमध्ये असणाऱ्या शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत मोठी खुशखबर. शेतकऱ्यांना मिळणार 127 कोटी रुपयांची अतिवृष्टी नुकसान भरपाई. पंतप्रधान पीक विमा योजनेअंतर्गत सन 2024-25 खरीप हंगामासाठी आता राज्यामधील शेतकऱ्यांना 127 कोटी 50 लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यामध्ये आली आणि ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास आता सुरुवात झाली असून एकूण 89,629 शेतकऱ्यांना याचा थेट लाभ मिळणार आहे. तसेच राज्यामधील अनेक शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहिल्यामुळे केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांशी थेट विशेष बैठक घेऊन त्यानंतर राज्यामधील शेतकऱ्यांच्या नुकसानीची रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याचे आदेश दिले असून ही रक्कम पुढील 2 दिवसामध्ये राज्यामधील सर्व थकीत शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सरसकटपणे जमा करण्यामध्ये येणार आहे. तर मग चला जाणून घेऊया आजचा हवामान अंदाज. सप्टेंबरमध्ये 109% पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मध्य महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आता वर्तवण्यामध्ये येत आहे. पावसाचे वितरण असमान असले तरी देखील ऑगस्ट महिन्यामध्ये पावसाने सरासरी ओलांडले आहे. सप्टेंबर महिन्यामध्ये चांगल्या पावसाचे संकेत देण्यामध्ये आले असून 109% अधिक पावसाचा अंदाज आता हवामान विभागाने वर्तवला आहे. मध्य महाराष्ट्र विदर्भामध्ये सरासरीपेक्षा अधिक पावसाची शक्यता, तर कोकणामध्ये पाऊस समान आणि सरासरीपेक्षा कमी राहण्याची शक्यता आता हवामान विभागाच्या मार्फत वर्तवण्यामध्ये येत आहे. तसेच सप्टेंबर महिन्यामध्ये राज्यामध्ये सरासरी पावसाचा अंदाज आहे आणि यामध्ये मध्य महाराष्ट्र आणि विदर्भामधील सर्व जिल्ह्यामध्ये अधिक पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यामध्ये आली असून आता कोकणामध्ये मात्र सरासरीपेक्षा कमी पाऊस होईल अशा प्रकारचा अंदाज हवामान विभागाच्या मार्फत वर्तवण्यामध्ये येत आहे. तर मग अशा प्रकारच्या आजच्या दिवसभरामधील झटपट अशा ठळक बातम्या आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिल्या आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज बातम्या पाहण्यासाठी लगेच आपले चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती सेट करा आणि आजचा व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.